प्रणाम. एक दोन गोष्टी सुरुवातीला मी ज्या सांगतोय त्या महत्वाच्या अशा करतायत की एक जो सार्वत्रिक समज आहे त्या समजाला छेद देणाऱ्या अशा दोन त्या गोष्टी आहेत, दोन्ही सत्य आहेत. त्याच्याविषयी फारसं कोणी बोललं नाही किंवा त्याचा असा गौप्यस्फोट शब्द वापरणं काही गरज नाही, पण त्याच्याबद्दल कुणी माहिती नाही दिली बघा तुम्हाला. म्हणजे उदाहरणार्थ हा प्रश्न विचारला गेला पण त्याचं उत्तर नाही दिलं गेलं. त्यातला एक प्रश्न असा होता की खरोखरच आंतरवेली सराटीमध्ये जो लाठीमार झाला त्या लाठीमाराचा आदेश कोणी दिला होता, हा प्रश्न विचारला गेला, पण या प्रश्नाचं कधीही कुणीही उत्तरच दिलं नाही. याच्यामध्ये असं झालं की हा लाठीमार एका ब्राह्मणाने केला असं म्हणणं मनोज जरांगे यांना सोयीचं होतं आणि ब्राह्मणाला झोडपून काढलं की मराठ्यांना बरं वाटतं आणि तो सॉफ्ट टार्गेट असतो. त्यामुळे त्यांनी पहिल्यापासून टार्गेट जे केलं ते फडणवीसांना केलं. त्यांनी असा आभास पण निर्माण केला की आमच्यावर लाठीमार करण्याचा निर्णय हा इथून झालाच नाही, इथल्या लेवलवर झाला नाही, तो मंत्रालयातून एक फोन आला आणि मग लाठीमार झाला. तुम्ही पण ऐकलेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही म्हणाल आता अनिलजी तुम्ही नवीन काय सांगणार आहात, आणि आम्ही नेहमी तुमच्याकडून अपेक्षा करतो की तुम्ही काहीतरी वेगळं आणि नवीन सांगता. तर त्यामुळे मी तुम्हाला आज सांगतो की फडणवीसांनी जरी त्या लाठीमाराबद्दल माफी मागितली तरी देखील त्यांचा मनाचा मोठेपणा आहे की त्यांना माहिती होता की हा लाठीमाराचा आदेश कोणी दिला, पण त्यांनी सांगितलं नाही. त्यांनी स्वतःवर टीका होत असतानाही मौन बाळगलं. त्यांनी कधीच सांगितलं नाही की हा लाठीमाराचा आदेश नेमका कुणी दिला. ते असं अधूनमधून म्हणाले की हा आदेश मी दिला नाही, पण ज्या पद्धतीने मनोज जरांगे त्यांना टार्गेट करत होते त्यामुळे त्यांच्यावर कोणी विश्वास ठेवत नव्हता. पण सत्यस्थिती आहे, आता फडणवीस त्याचा जाहीरपणे वाच्यता करत नाहीत. आणि एक नक्की सांगतो तुम्हाला, पहिल्या भागामध्ये मी आधी एवढंच सांगतो तुम्हाला की खरोखरच असा काही लाठीमार होतोय, होणार आहे, करायला सांगितलंय, याची फडणवीसांना माहिती नव्हती. अगदी व्हेरीफाईड ट्रूथ सांगतोय मी तुम्हाला, अजिबात त्यांना माहिती नव्हती. हे मनोज जरांगेंनी केवळ ते ब्राह्मण आहेत, सॉफ्ट टार्गेट आहेत, गृहमंत्री आहेत आणि मराठ्यांनी मराठ्याला टार्गेट केलं तर त्यांना बुमरँग होईल. आणि दुसराही भाग होता आणखीन एक, तो मी बोलताना सांगतो पुढे. म्हणून त्यांनी फडणवीसांनीच हा लाठीमार ऑर्डर केला मुंबईला मंत्रालयातून, असं आरोप केला, उघडपणे केला, जाहीरपणे केला, पुन्हा पुन्हा केला. फडणवीसांनी त्याला उत्तर दिलं आणि ते म्हणाले की पहिल्यांदा ते फारच डिफेन्सिव्ह होते, त्यांना अंदाजच येत नव्हता आणि त्यांना एक सारखी भीती वाटत होती की एकूण जे सध्या राजकारण ज्या पद्धतीने एक 2-3 कोटी लोक या मनोज जरांगेच्या पाठीमागे आहेत, त्या याच्यामध्ये मराठा विरुद्ध ब्राह्मण असं जर काही झालं तर मग आपलं राजकीय भवितव्य धोक्यात येईल. त्यामुळे काही वेळेला माणसं एकदम अशी डिप्रेशनमध्ये जातात, नर्वस ब्रेकडाऊन होतो. मला असं वाटतं की त्यावेळेला हा मराठा विरुद्ध ब्राह्मण असा संघर्ष मनोज जरांगे पेटवत असल्यामुळे जरी ओबीसींचा पाठिंबा ओबीसींच्या बद्दल असले तरी ओबीसी नेते काही त्यांची बाजू घेत नव्हते. म्हणजे ते ओबीसींची बाजू घेत होते, पण त्यांच्या बाजूने कोणी ओबीसी नेता भक्कम उभा राहून मनोज जरांगे विरुद्ध डरकाळ्या फोडतोय असं चित्र नव्हतं. आणि ते ब्राह्मणाची शोकांतिका ही नेहमी असतेच, म्हणून त्यांनी त्या सख्या रे घायाळ मी हरिणी अशी त्यांची जी मानसिकता झाली त्याच्यामध्ये त्यांनी न केलेल्या या लाठीमारासाठी माफी पण मागून टाकली. नंतर त्यांना जेव्हा थोडंसं सावरले त्या धक्क्यातून आणि आपण काय करून बसलो, माफी कसली मागितली आपण, कशाची माफी म्हणजे का माफी मागितली आपण, मुळात ती ऑर्डरही दिलेली नाही. असं असताना बरं तो जस्टिफाईड होता लाठीमार, याचे पुरावे आहेत आपल्याकडे, पोलिसांनीच दिलेत की कसं पोलिसांवर हे केलं गेलं, कसं त्याच्याकरता काश्मीरमध्ये जशा सुपाऱ्या देतात 500 रुपयाला दगड, तशाच प्रकारचं कुणीतरी कारस्थान आखलं होतं. आणि ते मनोज जरांगेंना माहिती होतं की म्हणून मनोज जरांगेंच्या संमतीनेच ते दगडफेकी झाली होती, करणारे सुपारी बहादर होते. तरी देखील नंतर त्यांना असं लक्षात आलं, जेव्हा यांचं क्षीरसागरांचं घर जाळलं, दुसऱ्याचं हॉटेल जाळलं, इथपर्यंत गेल्या गोष्टी, तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की आता पब्लिक सिंपथी जी आहे ती मनोज जरांगे यांच्या बाजूनी कमी होती या प्रकारच्या हिंसाचारामुळे. आणि दुसरं त्यांच्या लक्षात आलं की आपण उगाचच घाई केली आणि माफी मागितली, कारण पोलीस नाराज झाले. पोलीस असं म्हणायला लागले की हा काय प्रकार आहे, आमच्याच लोकांनी मार खाल्ला, आमचेच लोक जखमी झाले, आम्ही स्वतःचा जीव वाचवण्याकरता हे केलं, आणि काय मनोज जरांगे वाटेल ते बोलत होते, छातीमध्ये कोणाकोणाच्या 300-300 गोळ्या आहेत. अरे एकही मृत्यू नाही तिथे, 300 गोळ्या.
एक हवेमध्ये गोळी झाडली तर तुम्ही 300 गोळ्या छातीत आहेत, काय त्याची वर्णनं पण त्यांनी केली. तशी माणसं त्यांनी दाखवायला पाहिजे होती ना, तशी ते दाखवू शकत नव्हते. चुकलं फडणवीसांचं हे की त्यांनी त्या एका डिप्रेशनमध्ये पटकन असं म्हटलं की मी माफी मागतो. नंतर त्यांनी त्यांची भूमिका बदलली आणि ते म्हणायला लागले की एवढ्या पोलिसांवर दगडफेक झाली, हे झाली, ती योजनापूर्वक होती, त्यामुळे ती म्हणजे व्यवहार्य होती, न्याय्य होती, त्याच्याकरता पोलिसांना दोष देता येणार नाही, इथपर्यंत ते आले. आणि मग ते त्यांनी सिद्ध पण करून दाखवलं की पोलिसांचा दोष नव्हता. पण त्या एका माफीमुळे ते असंही वातावरण झालं की यांनीच बहुतेक मंत्रालयातून ऑर्डर केली होती. ती त्यांनी केली नव्हती, ती त्यांनी केली नव्हती. ती जी ऑर्डर होती की लाठीमार करा, ही ऑर्डर खरोखरच त्यावेळेला परिस्थिती बिकट होते आहे असा एक संदेश ज्या वेळेला आला त्यावेळेला एक कुशल आणि कठोर प्रशासक म्हणून जो निर्णय मुख्यमंत्र्यांनी घ्यायला पाहिजे तोच अत्यंत रास्त व्यवहार्य असा निर्णय खुद्द मुख्यमंत्र्यांनी घेतला. आतापर्यंत कुठे आलेलं पण नाही आहे. मुख्यमंत्र्यांनीच लाठीमाराचा आदेश दिला. हे आलंय कुठे? नाही. पण त्यावेळेला ती त्या क्षणाची गरज होती. हे साहस कुणीतरी दाखवणं गरजेचं होतं आणि गृहमंत्री असून ते साहस फडणवीस दाखवत नव्हते. फडणवीसांनी खरं म्हणजे ऑर्डर करायला पाहिजे होता लाठीमार, वेळ पडली तर गोळीबार पण. अशा तऱ्हेचं ते एक काय म्हणतात त्याला, सुपाऱ्या देऊन कट करून कारस्थान करून ती दगडफेक होत होती. मग मुख्यमंत्र्यांनी ते साहस दाखवलं आणि लाठीमाराची ऑर्डर दिली. आतापर्यंत न आलेलं हे गोष्ट मी तुम्हाला सांगतो. आता तो खरं म्हणजे विषय जुना झाला आहे, त्यानंतर मनोज जरांगे खोटारडे आहेत हे इतकं सिद्ध झालेलं आहे. पण मुख्यमंत्र्यांनी तो लाठीमाराचा आदेश दिला होता. फडणवीसांनी कधीही ही बात उघड केली नाही, ही गोष्ट खरी. पण मुख्यमंत्र्यांमध्ये ती ताकद, हिंमत आणि त्याची किंमत देण्याची तयारी किती होती याचाही हा पुरावा होता की त्यांनी सांगितलं की नाही, पोलीस आता जर या पद्धतीने मार खात असतील, करा लाठीमार. कुणीतरी हा निर्णय घेणं आवश्यक, तो त्यांनी घेतला, त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदनच करायला पाहिजे. दुसरी एक गोष्ट अशी की एक असं लोकांचं हे आहे, याच्याबद्दल मी बोललोय थोडं, याच्याबद्दल मी थोडं बोललोय याच्या आधी की मनोज जरांगे हे क्रिएशन हे शरद पवारांचं आहे असं मानलं जातं, असं बोललं जातं, गृहीत धरलं जातं.
पण मी यापूर्वी अगदी स्पष्टपणाने अनेक व्हिडिओमध्ये बोललोय की मनोज जरांगे हे शरद पवारांचं क्रिएशन नाही. शरद पवारांनी इन्कार केला, तो खरा होता. सहसा ते खरं बोलत नाहीत, पण त्यावेळेला ते जे म्हणाले की मनोज जरांगेच्या आंदोलनाशी आणि याच्याशी माझा काही संबंध नाही, ते त्याचं आंदोलन आहे आणि ते इतकं मोठं होईल अशी आम्हालाही कल्पना नव्हती. आणि मी काय त्याला फक्त जाऊन भेटलो, तो लाठीमार झाल्यावर आम्ही कुठेही जातो. सत्तारूढ पक्षाने कुठेही लाठीमार केला की विरोधी पक्ष म्हणून जातो आम्ही, तसे गेलो आणि तिथे भेटलो फक्त मनोज जरांगेला. आणि पुष्कळ नेते भेटले नाही, कोण भेटले नाही, राज ठाकरे भेटले, उद्धव ठाकरे भेटले, सगळेच भेटले. कोण भेटलं नाही, काँग्रेसचेच भेटले असं नाही, महायुतीचेही नेते जाऊन भेटले त्यांना, त्यांनी चर्चा केल्या, त्यांच्या पायाशी बसून चर्चा केल्या, पायावर डोकं ठेवून चर्चा केल्या, छातीवर डोकं ठेवून चर्चा केल्या, कुशीत शिरून चर्चा केल्या. <laughs> पण ह्या याच्यामध्ये ही गोष्ट मी सांगितली होती की एकनाथ शिंदे यांनी मनोज जरांगेला मोठं केलं. जर एकनाथ शिंदेनी त्याला मोठं केलं नसतं तर हा भस्मासूर उदयालाच आला नसता. त्यांना असं वाटलं की या निमित्ताने जसा ओबीसी समाज भाजपच्या मागे उभा राहिलेला आहे तसा मराठा समाज हा आपल्या शिवसेनेच्या मागे उभा राहील आणि मनोज जरांगे ते आपल्याला करून देतील. मनोज जरांगे हा स्वकेंद्रित, स्वार्थी आणि फक्त स्वतःपुरतं बघणारा आणि स्वतःची इमेज, स्वतःचं एक वलय, स्वतःची दहशत हे करणारा असा एक भस्मासूर म्हणून उदयाला येईल त्याची एकनाथ शिंदेनाही कल्पना नव्हती. त्यांना असं वाटलं की आतापर्यंत मराठा समाजाचे काही जे मान्यवर नेते झाले ज्यांनी मराठा समाजाला संघटित केलं आणि आपण मराठा आहोत आणि शरद पवारांकडे आज जे मराठा समाजाचं नेतृत्व आहे ते आपल्याकडे या निमित्ताने मनोज जरांगेच्या माध्यमातून येऊ शकेल असंही त्यांना वाटलं. ही गोष्ट खरी आहे. त्यामुळे त्यांनी मनोज जरांगेला मोठं केलं. त्यावेळेला फडणवीसांचा त्यांचा एक डायलॉग झाला होता की फडणवीस त्यांना असं म्हणाले, एका विशिष्ट टप्प्यावर ते आंदोलन हाताबाहेर जायला लागलं आणि मनोज जरांगे दहशतीची भाषा करायला लागले, दादागिरीची भाषा करायला लागले, ते पॅरलल सरकारच आपलं काही आपण जणू काही सादर चालवतोय अशा पद्धतीने धमक्या द्यायला लागले आणि सरकारचं काही ऐकेच ना, कुठल्याही मुद्द्यावर तडजोडच करेना. त्यावेळेला फडणवीसांनी एकनाथ शिंदेना असं सांगितलं की हा भस्मासूर तुम्ही निर्माण करून ठेवलाय, आता या भस्मासुराला गाडणं अवघड आहे आपल्याला, तुम्हालाही गाडणं अवघड होणार. हे बाटलीतून भूत बाहेर काढलंय, आता बाटलीत कसं टाकणार? हे कुणी विचारलं? फडणवीसांनी. कुणाला? एकनाथ शिंदेना. त्यावर एकनाथ शिंदेने जे त्यांना उत्तर दिलं हे आता माझी माहिती असते, त्यांनी असं सांगितलं की कुणाला तरी मोहिनी अवतार घेऊन भस्मासुराला त्याच्या डोक्यावर हात ठेवायला सांगण्याची मला गरज नाही. मी निर्माण केलेला भस्मासूर मी तुम्हाला दाखवून देतो की मीच त्याचं भस्म सात त्याला करून दाखवतो आणि बाटलीत हे भूत तुम्हाला लवकरच आत गेलेलं दिसेल. एका मर्यादेपलीकडे कोणी गेला की मी त्याचा करेक्ट कार्यक्रम करतो.
हे त्यांचं आवडतं वाक्य, त्यांनी अनेक वेळा वापरलंय. त्या एक व्हिडिओ ना असा करायला पाहिजे की एकनाथ शिंदे यांनी आतापर्यंत कुणाकुणाचे करेक्ट कार्यक्रम केले, तुम्ही चकित व्हाल. हे उद्धव ठाकरेंचा करेक्ट कार्यक्रम केला, संजय राऊतचा करेक्ट कार्यक्रम व्हायचा आहे, अजून होणार आहे संजय राऊतचा, आणखीनही बऱ्याच जणांचे होणार आहेत. पण ज्यांचे केले त्याच्यावर जरी व्हिडिओ बनवला तरी देखील तुम्ही आश्चर्यचकित व्हाल, तुम्हाला कल्पना येणार नाही. एक उदाहरण सांगतो ना, त्यांनी केलेले करेक्ट कार्यक्रम जे आहे त्यातलं एक उदाहरण सांगतो म्हणजे तुम्हाला त्या व्हिडिओ बद्दलचं कुतूहल वाटेल. जितेंद्र आव्हाडचा करेक्ट कार्यक्रम कोणी केला आहे की नाही? एकच नाव घेतलं मी तुम्हाला, अशी तर अजून बरीच नावं आहेत. एक मी तुम्हाला एवढ्या करता सांगितलं की थोडा अंदाज तुम्हाला आहे, पण तो त्यातला एक आहे. अजून खूप त्यांच्या पक्षातले शिवसेना जी अधिकृत शिंदे गटाचे त्यातले देखील अनेक जे चळवळे आणि चौताळे, खरं चळवळे नाही मी त्यांना म्हणा, चौताळे, जे चौताळलेले होते ना की ज्यांनी नांग्या वर केल्या होत्या, त्या सगळ्यांच्या नांग्या करेक्ट कार्यक्रम करून एकनाथ शिंदेने ठेचलेल्या आहेत. का ते आलबेल वाटतं सगळं, ते वाटतं आलबेल तिकडे. त्याचं कारण असं आहे की करेक्ट कार्यक्रम कोणाचा कसा केव्हा करायचा याचं एक स्ट्रॅटेजी आणि टेक्निक त्यांच्याकडे टेक्निक आहे. आता बघा की उमेदवार जाहीर होतील तस तसे, अरे याचं केलं की तुमच्या विजय शिवतारेचं करेक्ट कार्यक्रमच केला ना त्यांनी, केला की नाही? केवढं काय काय बोलत होता अजितदादांबद्दल, वहिनींबद्दल, हा राक्षस काय, ब्रह्मराक्षस काय. अरे तू शेपूट घातलीस तुझ्या पार्श्वभागामध्ये विजय शिवतारेने, आणि वाघासारख्या डरकाळा फोडणारा माणूस पावसात भिजलेला मांजरीसारखा म्याव, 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 म्याव करत गेला ना तिकडे. तो करेक्ट कार्यक्रम झाल्याशिवाय झाला का? त्याचा करेक्ट कार्यक्रम केला त्याने. तो फडणवीसांनी केला म्हणून बोलूच नका तुम्ही, कारण तो होता यांचाच, शिंदे गटातला होता ना, त्याचा व्यवस्थित कार्यक्रम केला. आणि सामदाम दंडभेद हे काही शहांनाच जमतं तसं नाही, शिंदे पण त्यात माहीर आहेत. खरं म्हणजे शिंद्यांचं व्यक्तिमत्व ना फडणवीसांना मीडिया झुकतं माप देत असल्यामुळे ज्या पद्धतीने एक उत्कर्षाला यायला हवं होतं किंवा प्रगट व्हायला पाहिजे होतं किंवा त्याची प्रशंसा व्हायला पाहिजे होती की त्याच्याभोवती एक वलय निर्माण व्हायला पाहिजे होतं, ते फडणवीसांनी होऊच दिलं नाही. सगळ्या मीडियावर त्यांचा ताबा आहे. त्यामुळे शिंदेंनी केलेल्या गोष्टी कितीतरी आहेत. शिंदे सुद्धा त्यांच्यासारखेच एक चाणक्य आहेत. त्यांनी बघा ना, भारतीय जनता पक्ष गृहीत धरून चालला होता की आम्ही सांगू तेवढ्या सीट देऊ, आमच्याच चिन्हावर लढवायला लावू. त्यांनी आणल्या ना सीट्स.
वाघाच्या जबड्यात हात घालून दात मोजून त्यातले कोणते दात बाहेर काढायचे आणि कोणते ठेवायचे असं जे बोललं जातं, भाजपच्या घशातून त्यांनी त्यांच्या शिवसेनेकरता सीट काढले की नाही? अजितदादांनाही ते भारीत पडले पडले की नाही? मग त्याचं तसं कौतुक नाही केलं जात, कारण तो मीडियाचा मॅनेजमेंट त्यांच्याकडे नाही. पण मनोज जरांगेला त्यांनी साफ त्याचा कार्यक्रम केला, करेक्ट कार्यक्रम केला आणि त्याच्याकरता त्यांनी वेगवेगळे उपाय वापरले. पहिली गोष्ट की त्याच्याविरुद्ध कोणी बोलायला हिंमत करत नव्हतं. अरे मीडियावाले घाबरत होते की त्याचे लोक येतील, आपल्याला काहीतरी करतील वगैरे. त्या काळामध्ये मनोज जरांगेच्या विषयी एक भाऊ बोलत होता, आणखीन कोण बोलत असतील मला माहित नाही, कारण मी हल्ली सगळ्यांचे काही व्हिडिओ बघत नाही. मी बोलत होतो, पहिल्यापासून बोलत होतो आणि मला त्याच्याबद्दल लोक विचारत होते. माझ्याविषयी असं शिवीगाळ करून जसं इतरांना धमक्या बिमक्या देतात तशी करायची कोणाची हिंमत नाही. त्यांना माहिती आहे अनिल थत्ते हा अशी वाट लावेल, हा पण आपला करेक्ट कार्यक्रम करेल. त्यामुळे माझ्या वाट्याला फारसं आलं नाही, कोणीच नाही आलं, मला कोणी धमकी दिली नाही, कोणी त्याच्याबद्दल हे केलं नाही. उलट साहेब तुमच्याकडून अशी अपेक्षा नाही वगैरे असेच आले जे मेसेज ते आले. पण मनोज जरांगे समजून चुकला की आता शिंदे आपल्याला तुरुंगात टाकतील आणि नुसतं तुरुंगात टाकणार नाही तर अटेम्प्ट टू मर्डरची जी केस आमदारांची घरं जाळणं, हॉटेल जाळणं याच्यामध्ये आहे, त्याच्यामधला सूत्रधार म्हणून देखील आत टाकतील. हे सांगितलं गेलं त्याला. मनोज जरांगेला सांगितलं की ही केस पुढे जाणार आहे आणि त्याच्यामध्ये सूत्रधार या जाळपोळीचा म्हणून तू येऊन अटेम्प्ट टू मर्डरचं तू आत जाणार, हे पण सांगितलं गेलं. त्याच्या पैशाचे व्यवहाराचे हिशोब मागितले गेले, त्यांनी केलेली सेटिंग्स, सेटलमेंट्स याचीही माहिती त्यालाच दिली गेली मनोज जरांगेला. त्यामुळे तो हादरला. त्याच्या असं लक्षात आलं की आता फार ताणलं. जो माणूस एकेका मतदारसंघात आधी 2000, मग 200, मग 2 असं करत होता, उमेदवार उभे करणार, अपक्ष करणार, तो आज शेपूट घालून काय म्हणतोय, कुठेच आम्ही काय बोलणार नाही, आम्ही कोणत्या पक्षाची बाजू घेणार नाही, आम्ही कोणाला मतं द्या सांगणार नाही, ज्याला ज्याला वाटेल त्यांनी त्याला मत द्यावं, त्यांना पाडायचं त्याला तुम्ही लोकांनी पाडावं. केवढा हा त्याचा सत्यानाश आहे. मनोज जरांगे नावाचं जे काय एक बुजगावणं होतं त्याच्यामध्ये शिंदेनी जी जान भरून त्याला जरा थोडंसं असं असं करायला लावलं होतं, ते सगळं कोसळून पडलं. पुन्हा भुसा झाला त्याचा, त्या बुजगावण्याचा. हे शिंदे करणार हे महाराष्ट्रातल्या काही ज्या लोकांना माहिती होतं त्यात मी एक. मला माहिती होतं की हा याच्या लिमिट क्रॉस करील. शिशुपालाचे 100 अपराध भरल्यानंतर त्यालाही शिक्षा मिळते. या शिशुपालाचे 100 अपराध भरले आणि शिंदेने अवतार धारण केला आणि त्याला जे द्यायचे ते मेसेज अशा रीतीने दिले की त्याला पळता भुई थोडी झाली.
सगळं त्याचं जे होतं ना सगळं खाली येत गेलं. फडणवीस सुद्धा चकित झाले की असं पाहता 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 इतकं वर गेलेले हो, हे असं एकदम तो जसा हे कोसळतो वरती गेलेला तसं कोसळेल असं त्यांनाही वाटलं नव्हतं. त्यांना वाटलं हे इलेक्शनमध्ये भूत आपल्याला छळणार, हा ब्रह्मराक्षस निर्माण झालाय, हा भस्मासूर निर्माण झालाय. पण कोणतीही मोहिनी अस्त्र न वापरता शिंदेने त्याचा करेक्ट कार्यक्रम केला आणि आज मनोज जरांगे जो हिरो होता तो पूर्णपणे झिरो झालेला आहे. मराठा समाजावरचा त्याचा होल्डही गेलेला आहे. मराठा समाजाला त्याने शरण जाऊन लोकांना, शिंदेना शरण जाऊन सांगितलं की तुम्हाला हवं त्याला मत द्या. हा मराठा समाज आज शिंदेच्या मागे उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. शिंदेच्याच आघाडीला, महाआघाडीला, महायुतीला, सॉरी महायुतीला मतं दिल्याशिवाय राहणार नाही. आणि एक फडणवीसांना कबूल करावं लागेल की त्यांनाही एक त्यांच्या बरोबरीचा असा नेता भेटलाय की त्यांनीही जर उद्या काही सीमारेषा ओलांडल्या तर त्यांचाही करेक्ट कार्यक्रम करायला शिंदेसाहेब मागे पुढे पाहणार नाही. एक इशारा मी मित्र म्हणून देतोय, दोघंही मित्र आहेत माझे, पण फडणवीसांनाही ही जाणीव आता झाली असेल की हा माणूस आपलाही करेक्ट कार्यक्रम करू शकतो. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.